Good evening. संध्याकाळचे किती वाजले आहेत?
पाच.
संध्याकाळी पाच वाजले आहेत. आपण आहोत आता पावसला, माझ्या गावी. तर आपण चाललोय कुठे आता फिरायला?
बीचवर.
कुठल्या बीचवरती?
गणेश.
गणेशगुळे. चला गणेशगुळे बीचवरती जाऊ मुलांना घेऊन जरा खेळायला. तर तिथे सुंदर असा बीच आहे गणेशगुळे, इथून जवळच आहे, पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे बाय कार. तर चला निघूया,
हा.
चला. तर गणेशगुळे बीच कुठे आहे एक्झॅक्टली तुम्हाला सांगची, पावस कुंभारवाडी म्हणून. कुंभारवाडीतून बाहेर पडल्या पडल्या एक लेफ्ट लागतो इथे, एक दोन मिनिटावरती लेफ्ट आहे इथे. हा बघा हा लेफ्ट, हा राईटला रस्ता जातो तो जातो रत्नागिरीला, आणि हा लेफ्टला जातो तो जातो देवगड, जैतापूर, मालवण करून पुढे गोव्याला. हा बेसिकली स्टेट हायवे आहे. नॅशनल हायवे आहे तो तिथून आहे लांजावरून ओरस करून कुडाळ कणकवली करून तो जातो, तो नॅशनल हायवे आहे एन एच सिक्स्टी सिक्स. हा आहे, हा स्टेट हायवे आहे. तर हा कोस्टल रूट आहे, आतला रस्ता आहे समुद्रालगतचा. तर राजापूर, कणकवली ते मंदिर, देवगडी, कशेळी बीच, त्याच्या मालवणपर्यंत जातो.
आता नंतर
रस्ता चांगला आहे, स्टेट हायवे.
आता
तर आम्हाला देवगड मालवणला जायचं असेल तर आम्ही हाच रूट कन्सिडर करतो.
रस्त्यावर देऊळ आहे. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ तिकडं.
हे सगळं आहे इथे. इथे नॉर्मली गाड्या थांबवल्या जातात, दर्शन घेतलं जातं. तर इथून पुढे गेलात तर तुम्हाला साधारण वीस पंचवीस तेव्हा इथे ते बघा राजापूर पंचेचाळीस, कशेळी नाईन्टीन किलोमीटर, देवगड कशेळीचा बीच आणि गणेशगुळे पाच.
आपलं घर कुठे रे खाली?
तर इथून एक राईटला रस्ता जातो, फाटा फुटतो गणेशगुळे. गणेशगुळे इथून तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गणेशगुळेमध्ये काय बघाल तुम्ही? गणेशगुळेमध्ये आपण आलो आहोत बीचवरती, परफेक्ट टायमिंगवरती आलो आहोत सनसेटला. गर्दी आहे थोडीफार इथे. फार सुंदर बीच आहे, दाखवतो मी तुम्हाला. चला बीचवर जाऊ. हा बघा सनसेट, एकदम करेक्ट टायमिंगवरती पोचलोय आपण. बीचवरचे बरेचसे पर्यटक आहेत असे इथे. फार सुंदर बीच आहे. रत्नागिरीमधील माझा सगळ्यात आवडता beach Ganeshgule. White sand beach आहे, तुम्ही बघू शकता व्हाईट सँड. सुरूची बन आहे तिथे एंट्रन्सलाच. जे पार्किंगची व्यवस्था आहे, साधारण पंधरा वीस गाड्या पार्क होऊ शकतात इथे. खाण्याचे काही स्टॉल आहेत इथे, तर तुम्हाला इथे खाण्याची पण व्यवस्था आहे.
फार लांबपर्यंत पसरलेला आहे असा बीच गणेशगुळे. ही आमची जिजा एन्जॉय करते मस्तपैकी. हाय जिजा. चला, मुलांनी मस्तपैकी सनसेट एन्जॉय केला आहे, मजा आली. मुलांनी पाण्यामध्ये खूप खेळलंय. आमची जिजाने पण खूप खेळलं. जिजा, जिजा आमची खेळते. चला जिजा, जायचं ना घरी का? चला, मुलांचं खेळून झालं आहे. सनसेट पण चांगला एन्जॉय केला. तुम्ही पाहू शकता मागे सनसेट चालू आहे अजून. फार सुंदर वातावरण होतं बीचवरती. चला निघूया, जाऊया आता घरी पावसला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.